तर यूपीएससी परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या अक्षय मुंडे यांचा परळीत सत्कार करण्यात आला. गोपीनाथ गडावर नतमस्तक होत जंगी मिरवणूक काढण्यात आली. बीडच्या परळी येथील अक्षय मुंडे यांनी यूपीएससी परीक्षेत यश मिळवलं. या यशाबद्दल पांगरी येथील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. अक्षय मुंडे यांनी गोपीनाथ गड इथं जाऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर गोपीनाथ गड ते पांगरी दरम्यान त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. आईनं केलेल्या कष्टामुळेच आज मला हे यश मिळवता आलं असं म्हणत अक्षय मुंडे यांनी मी जर हे करू शकतो तर आणखी खूप सारे अक्षय या अशा पद्धतीने यश मिळवू शकतात असं म्हटलंय.
कोणत्या कान्या कोपऱ्यात बी हे स्वागत होऊ शकत नाही. मी दिल्ली सोडून पटकन माझ्या गावाला भेटायला आलोय. त्यांचं हे प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि नेहमी प्रयत्न करेन गावाला जे प्रॉब्लेम फेस करतात एज्युकेशनमध्ये ते नेहमी उभा राहील त्यांच्यासाठी मी.
त्यामुळे अक्षय मुंडे यांचं आता गावात जंगी स्वागत हे करण्यात आलं. यूपीएससीच्या मिळालेल्या घवघवीत यशानंतर अक्षय मुंडेंचा परळीमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी मी जे काही कष्ट केले ते फक्त माझ्या आईमुळे केलेले आहेत आणि माझ्या यशाचं सर्व श्रेय आईला जातं असंही ते म्हणालेत.